आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहेत विजय पवार. अ, विजय पवार नावाची ही जी व्यक्ती आहे, अ, दिसायला अतिशय साधारण दिसते, मात्र या अ, व्यक्तीचं काम मात्र असाधारण आहे. आपण बघतोय की कामगार लोकांसाठी विविध प्रकारच्या योजना चालू आहेत, अ, खास करून असंघटित कामगार, अ, ज्यांना कुठलाही पी एफ नसतो, कुठलंही पेन्शन नसतं, कुठलेही अ, आरोग्यदायक त्यांना सुविधा नसते आणि आज मात्र त्यांना अ, वेगवेगळ्या प्रकारचे विमा आहेत, त्यांना त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक सुविधा आहेत, त्यांना आरोग्य विमा आहे आणि या असंघटित कामगारांना संघटित करण्याचं काम चा जो मोलाचा वाटा आहे, त्याची जी सुरुवात आहे ती अ, विजय पवार दादांनी सुरुवात केलेली आहे. आपण त्यांनाच विचारूया की नेमकं ही जी कन्सेप्ट आहे दादा, ही आपल्या मनामध्ये नेमकी आली कशी?
हो.
पहिले सुरुवातीला आपण आपला परिचय द्यावा, मला असं वाटतं.
हां. माझं नाव कॉम्रेड विजय कृष्णराव पवार. मी या चळवळीमध्ये जवळपास एकोणीसशे शहाऐंशीपासून काम करतो आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आम्ही विद्यार्थी युवक म्हणून आम्ही काम करत होतो आणि ते काम करत असताना त्या ठिकाणी कामगार जे आहेत, बा जे बांधकाम क्षेत्रातले कामगार आहे, कन्स्ट्रक्शन वर्कर, त्यांची परिस्थिती खूप गंभीर असायची. त्यावेळेस कन्स्ट्रक्शन वर्कर, बांधकाम कामगार म्हणून त्यांच्यासाठी शासनाची कुठलीच योजना नव्हती. आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये दिल्लीला मालवणकर हॉलमध्ये एक फार मोठा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यामध्ये आम्ही जळगावमधून आम्ही नऊ लोकं गेलो होतो आणि जळगावमधून नऊ लोकांनी जाऊन त्या मेळाव्याला तिथं आम्ही ब हजेरी लावली होती, आम्ही तिथं उपस्थित होतो. त्या मेळाव्यापासून भारतामध्ये बांधकाम कामगारांना संघटित करायला सुरुवात झाली. मग तिथून आल्यावर आम्ही जळगाव जसं आपल्या जळगावला आल्यावर आम्ही महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे बांधकाम कामगारांना संघटित करता येईल त्याच्या सुरुवाती त्याची सुरुवात केली आम्ही. मग सुरुवात केल्यावर दोन हजार आम्ही दोन हजार सहामध्ये बांधकाम कामगारांचा जो कायदा आहे, अखिल भारतीय बांधकाम कामगार कायदा, हा दोन हजार सहामध्ये त्यावेळी काळच्या सरकारने मंजूर केला. आणि तो कायदा झाल्यावर मग आम्हाला थोडीशी आमची हिंमत वाढली की आपण जर संघर्ष केला तर आणखी आपलं काही चांगले गोष्टी आपल्यासमोर येऊ शकतात. सगळ्या योजनांची अंमलबजावणी जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू केलेली आणि मिळ मिळवून दिलेली आहे. परंतु आताची जी आता परिस्थिती अशी आहे की शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातले जे कोणी आमदार असतील ते कोणत्याही पक्षाचे असो, ते याच्याकडे दुर्लक्ष करत आहे की खऱ्या कामगारापेक्षा खोट्या कामगारांना निवडणुकीचा फायदा आपल्याला मिळायसाठी ते खोट्या कामगारांची नोंद करताय.
म्हणजे खरे कामगार वंचित राहतील की काय असं एक वेळेस म्हणायला काय हरकत नाही.
हो, खरे कामगार काय सगळेच कामगार वंचित राहतील आणि शासनाचं तर पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सरकार याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे.
तरी आपण इथपर्यंत आणलेलं आहे. अ, बऱ्याच लोकांना जसं आम्ही विचारलं तर त्यांना ते लाभ पण मिळालेले आहेत आणि हे लाभ मिळवण्यासाठी आम्हाला कोणीतरी सांगितलं की तुमच्यावर लाठीचार्ज देखील झालेला होता आणि मला वाटतं तुम्हाला मार लागलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
हो,
दाखवा.
आम्हाला लाठीचार्ज जो आहे, आम्हाला एकदम मुंबईला एकदा एका लाठीचार्ज लाठीचार्जमध्ये आमच्यावर लाठीचार्ज झाला होता. त्यावेळेस मला आम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडत होतो. त्यावेळेस मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि आपले सुधाकरराव नाईक जे फैजपूरला आले होते, तर फैजपूरला सुधारा सुधाकरराव राव नाईक यांची सभा आम्ही उधळली. त्यावेळेस माझ्यावर लाठीचार्ज झाला आणि मुंबईला मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या सभेमध्ये आम्ही गोंधळ घालायला गेलो होतो कामगारांच्या प्रश्नासाठी. तर त्या टायमाला त्यांनी तिथली सभा बरखास्त करून जालन्याला आले, तर जालन्याच्या सभेमध्ये माझ्यावर हे लाठीचार्ज.
आपलं वय किती असेल दादा?
माझं वय आता सध्या पासष्ट आहे.
विजय पवार साहेब आज वय वर्ष पासष्ट आहे आणि ते आज देखील कामगारांसाठी लढत आहेत आणि याच लढाईमुळे त्यांचा आपण हात बघितला, अ, त्यावर लाठीचार्ज झालेला होता आणि अ, मला वाटतं हंड्रेड पर्सेंट काम तर करणार नाही हात, जर एवढा मार लागलेला आहे तर.
नाही करता येणार.
तरीही ते बांधकाम कामगारांसाठी अजूनही झटत आहेत. अजूनही त्यांचे आंदोलन, उपोषण, वेगवेगळ्या प्रकारचं पत्रव्यवहार असतील, मग ते मुख्यमंत्र्यापर्यंत असो, पी एम पर्यंत असो, त्यांचे चालू असतात आणि असंघटित कामगारांना एकत्र कर करण्याचं त्यांचं अजूनही आप नियोजन आहे. ते अजूनही त्या कामामध्ये अ, व्यस्त आहेत. पवार साहेब, पण जेव्हा आपण कधी या ठिकाणी यावं त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि आम्ही स्वतः इथं जे आयुक्त आहेत, मला वाटतं बिरार साहेब, त्यांना आम्ही भेटण्याचा भरपूर वेळेस प्रयत्न केला, मात्र ते भेटत नाही.
बिरार
काय नेमकं काय सांगाल?
प्रश्न असा आहे की बिरार साहेब हे जवळपास मागच्या दीड वर्षापासून या कार्यालयाला कार्यालयाला उपस्थित राहत नाही. त्यांच्याकडे शा त्यांच्याकडे शासनाने नाशिक मध नाशिक आणि इतर रा जिल्ह्याचे काही त्यांच्याकडे ते पदं दिलेले आहेत, तो कारभार त्यांच्याकडे दिलेला आहे, त्याच्यामुळं ते इथं येत नाही. आणि इथं आयुक्त नसल्यामुळं इथं जे आहेत लेबर इन्स्पेक्टर आहेत, बाकीचे आहेत, नोंदणी अधिकारी आहेत, परंतु या हे सगळे नोंदणी अधिकारी, लेबर इन्स्पेक्टर हे जे आहेत हे साधे अधिकारी आहेत. लेबर कमिशनर जोपर्यंत त्यांच्या समोर बसून त्यांना विचारत नाही की आज किती काम झालं, काय काम झालं, तर त्यांच्यावर कोणाचं बॉसिंग नसल्यामुळं सय्या भये ठाणेदार अबडर आहे का असं म्हणून ते आपल्या स्वतःच्या मनाला पटेल तसे कारभार या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे आयुक्त नसल्यामुळे पेंडिंग आहेत का काम असं म्हणायला काय हरकत नाही.
हो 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 आयुक्त नसल्यामुळं सगळ्या इथल्या बहुतेक कामगारांचे प्रश्न, मग ते बांधकाम कामगार असू द्या, घरकाम कामगार असू द्या, एम I D सीचे कामगार असू द्या, सगळ्यांचे प्रश्न पेंडिंग आहेत. इथे फक्त नोंदणीशिवाय दुसरं कोणतंच काम केलं जात नाही.
बरं, आपण याच्यावर काही करणार आहात का?
हो, आता आम्ही या लेबर कमिशनर कार्यालयाला आम्ही घेराव करायचा, एक आठ दिवसात आम्ही घेराव करायची तयारी करणार आहे. त्याच्यामध्ये महिला, पुरुष असे सगळे मिळून आम्ही जवळपास एक हजार लोकांचा घेराव या ठिकाणी करायचा आमचा प्लॅन आहे आणि त्याची तयारी चालू.
असंच आपण डिस्कस करत असताना ते म्हटले की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी कामगारांसाठी झटणारच आणि लढणारच, आणि त्यांची जी जी जिद्द आहे, या वयात देखील त्यांची काम करण्याची जी जिद्द आहे ती खरोखरच अनोखी आहे. अ, पवार साहेब, आपण आयकॉन टीव्हीला भेट दिली आणि आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आयकॉन टीव्ही कडून आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.